शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सोलार पंपाची रक्कम भरली पण पंप वाटपाचा पत्ताच नाही, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत, पुणे जिल्हा आघाडीवर पंच्याहत्तर हजार महिलांनी नाकारला लाभ. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतणार, किसान सभेचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, खरेदी बंद तरीही शेतकऱ्यांची वाहने अद्यापही नाफेड केंद्राबाहेर, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, अजित पवार ॲक्शन मोडमध्ये, बीड प्रशासकीय कामकाजाची होणार चौकशी. पुढली मोठी बातमी निघते, राखेची वाहतूक वाळू उपशाबाबत पंकजा मुंडेंच्या कडक सूचना, कारवाईसाठी मागे पुढे बघू नका. पुढली मोठी बातमी निघते, आता रस्त्यावर लढाई करणार, पंधरा तारखेपासून साखळी उपोषणाची घोषणा, मनोज जरांगे पाटील यांची सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना मोठा फटका, उत्पादक शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, कर्जबाजारीपणा हेच शेतकरी आत्महत्येचे कारण, राजू शेट्टी यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शरद पवारांना मोठा धक्का, जयंत पाटील भाजपच्या संपर्कात. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर अन्याय होणार असेल तर सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही असं वाटतं, शिंदेच्या आमदारांचा घरचा आहेर. पुढल्या मोठी बातमी निघते, थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावर ठिबकच्या अनुदानाची रक्कम जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.